ईव्हीएम मशीन नको या मागणीसाठी सामान्य नागरिकांनी एकत्र येत आमरण उपोषण सुरू केले आहे. तंत्रज्ञान प्रगत असलेल्या जगातील सर्वच लोकशाहीवादी देशांनी ईव्हीएमचा अनुभव घेऊनच बंदी आणली, मग आमच्याच भारतीय मुख्य निवडणूक आयोगाचा ईव्हीएम मशीनवरच निवडणूक घेण्याचा अट्टहास का, असा प्रश्न उपोषणकर्त्यांनी उपस्थित उपस्थित करत येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका या निवडणूक बॅलेट पेपरवर घ्याव्या, त्यावर भारतीय जनतेचा विश्वास आहे, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
या देशामध्ये जेव्हापासून ई व्ही एमवरती निवडणुका होत आहेत तेव्हापासून या ई व्ही एमला विरोध होत आहे, जनतेच्या माध्यमातून आणि राजकीय पक्षांच्या माध्यमातून विरोधकांच्या. परंतु येथील मुख्य निवडणूक आयुक्त या प्रश्नाची गंभीर दखल घेत नाही. त्याचं कारण काहीही असो, परंतु एवढं निश्चित आहे की जगाने ई व्ही एमला लाथाडलेल्या ई व्ही एमला आमचा भारतीय मुख्य निवडणूक आयोगाने का अट्टहास करावा की आम्हाला यावरच निवडणुका पाहिजेत? आणि म्हणून संपूर्ण भारतीय सर्वसामान्य जनता या ई व्ही एमच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलने करून, धरणे आंदोलन असतील, साखळी उपोषण असतील, आमरण उपोषण असतील, लोकशाही सर्व मार्गाचा आम्ही या ठिकाणी अवलंब करून या भारतीय मुख्य निवडणूक आयोगाच्या विरोधात ई व्ही एम हटविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करणार आहोत. येत्या येणाऱ्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका या केवळ आणि केवळ बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत, हाच आमचा अट्टहास आहे. जसा त्यांचा अट्टहास आहे की ई व्ही एमवरच घेणार म्हणून, त्यामुळं या अट्टहासाच्या लढाईमध्ये आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मी अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. धन्यवाद.